तर ठाण्यामधून अक्षयला तळोजात पोलीस नेत होते आणि इथे पत्नीने त्याच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप केले होते आणि पत्नीने केलेल्या आरोपांच्या चौकशीसाठी अक्षयला तिथे नेलं जात होतं. आरोपी अक्षय शिंदे चकमकीत ठार आणि त्याला तळोजा इथे नेण्यात येत होतं. पत्नीने केलेल्या आरोपांसंदर्भात चौकशी होणार होती आणि संधी साधून अक्षयनं पोलिसांचीच बंदूक हिसकावली आणि पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांची त्याने बंदूक हिसकावून पोलिसांवरच गोळीबार केला. अक्षयच्या गोळीबारामध्ये पोलीस निलेश मोरे जखमी. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी अक्षयवर गोळ्या झाडल्या आणि अक्षयच्या चेहऱ्यावर पोलिसांची गोळी लागली. यामध्ये अक्षय गंभीर जखमी झाला आणि त्याला कळवा रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र अक्षयचा रुग्णालयातच मृत्यू झाला. बदलापूर प्रकरणातील आरोपी पोलीस चकमकीमध्ये ठार झाला. अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवरच गोळीबार केला. यावेळेस पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. ही घटना मुंब्रा बायपास रोडवर घडली. तर अक्षयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आलाय.
आज जी चकामक झाली आणि जी पोलिसांना त्या ठिकाणी जखमी करण्याचं काम झालं आणि त्याच्यानंतर एन्काउंटरमध्ये जो अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, या सगळ्या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. या सर्व प्रकरणामध्ये पाणी कुठे मुरतंय का, याच्या मागचे कोण सूत्रधार आहेत का, याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक तर मुली सुरक्षित नाहीत आणि त्याच्यावर जर असं पोलिसांच्या माध्यमातून एवढं होत असेल किंवा अशा तऱ्हेने घटना होत असतील तर मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला आता उत्तर द्यावं लागेल.
जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्यांनी पोलीस API Nilesh मोरेवर गोळी झाडली. त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत.